नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल यशोमार्ग मॅथ मराठीवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्रामधल्या अतिशय महत्वाचा घटक म्हणजे अध्यापनाच्या पद्धती. मित्रांनो, अध्यापनाच्या पद्धतीवर कमीत कमी चार ते पाच प्रश्न आपल्याला तीस पैकी प्रश्नांमध्ये विचारले जातात. त्यासाठी अतिशय महत्वाचा टॉपिक अध्यापनाच्या पद्धती हा टॉपिक आहे. तर यामध्ये आपण अध्यापनाच्या सर्व पद्धती पाहणार आहोत आणि यानंतर या व्हिडिओच्या नंतर पुन्हा दुसरा एक व्हिडिओ आपण यावरच घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये या टॉपिकवर आधारित असणारे tet मध्ये विचारलेले प्रश्न याचा व्हिडिओ संध्याकाळी येईल. पण हा जो व्हिडिओ आहे आत्ताच्या आता लागली आता तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, तर अध्यापनाच्या पद्धती अभ्यासत असताना आपल्याला अध्यापनाच्या पद्धतींच्या आधी प्रकार माहित पाहिजे. ठीक आहे, अध्यापनाच्या पद्धतीचे एकूण तीन प्रकार आहेत. मुख्य प्रकार म्हणजे किती आहेत? तीन आहेत. एक नंबरची पद्धत आहे ती आहे शिक्षक प्रधान पद्धती. शिक्षक प्रधान पद्धती, शिक्षक प्रधान पद्धती पद्धती आणि दुसरी आहे विद्यार्थी प्रधान पद्धती. त्यासह तिसरी आहे आणि शेवटची म्हणजे आशय आशय प्रधान पद्धती. या तीन पद्धती ज्या आहेत त्या मुख्य तीन पद्धती आहेत. यामध्ये शिक्षक प्रधान पद्धतीच्या काही प्रकार आहेत, त्यानंतर विद्यार्थी प्रधान पद्धतीचे काही प्रकार आहेत आणि आशय प्रधान पद्धतीचे काही प्रकार आहेत. ते सगळे आपल्याला या व्हिडिओमध्ये अभ्यासायचे आहेत. परीक्षेमध्ये प्रश्न कसा तयार होतो? शिक्षक खालीलपैकी शिक्षक प्रधान पद्धती कोणती? त्यामध्ये विद्यार्थी प्रधान पद्धती तीन देतात आणि एक असती शिक्षक प्रधान पद्धती. आपल्याला जर माहित असेल तर आपण योग्य पर्याय टिक करतो आणि आपला मार्क मिळवतो. जर माहित नसेल तर मग गोंधळ निर्माण होतो. सगळ्या पद्धतींची नावं एकत्रित आली की आपल्याला समजत नाही कोणता कशाचा प्रकार आहे. म्हणून आपण एक एक करून शिक्षक प्रधान पद्धतीचे जे सहा प्रकार आहेत ते सहाला सहा प्रकार आणि त्यांचा अर्थ, त्यांची व्याख्या, त्यांचा तात्पर्य सगळं या याच्यामध्ये आपण विश्लेषणात्मक समजून घेऊ. ठीक आहे, सुरुवातीला आपण शिक्षक प्रधान पद्धती आणि तिचे प्रकार अभ्यासू. ठीक आहे, शिक्षक प्रधान पद्धती. शिक्षक प्रधान पद्धती म्हणजे या पद्धतीमध्ये शिक्षक हा प्रधान असतो. प्रधान म्हणजे मुख्य असतो. म्हणजे जे काही करायचं आहे ते सर्व शिक्षकावर अवलंबून असतं. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा जो रोल आहे, त्यांचं जे काम आहे ते फक्त श्रोत्याचं काम आहे. फक्त पाहणे, ऐकणे या दोनच गोष्टी शिक्षक प्रधान पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना कराव्या लागतात. पण शिक्षकांना मुख्य भूमिकेमध्ये असल्यामुळं जी कृती आहे त्या सर्व कृती शिक्षकाला स्वतः कराव्या लागतात. म्हणून त्या पद्धतीला शिक्षक प्रधान पद्धती असं म्हणतात. शिक्षक प्रधान पद्धतीमध्ये मित्रांनो जो पहिला प्रकार आहे तो आहे व्याख्यान. व्याख्यान पद्धती. पहिला प्रकार जो आहे तो आहे व्याख्यान पद्धती. व्याख्यान पद्धती कारण एखादा विषय जेव्हा समजून सांगायचा आहे शिक्षकाला तेव्हा व्याख्यान पद्धतीने समजून सांगत असताना शिक्षक हा व्यासंगी असला पाहिजे, व्यासंग असला पाहिजे. व्याख्यान सुरुवातीला व्याख्यान म्हणजे काय ते आधी आपल्याला माहित असलं पाहिजे. व्याख्यान म्हणजे मुखोद्गत असलेली माहिती सरळ सरळ विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करणं म्हणजे व्याख्यान करणं. व्याख्यानासाठी, प्रभावी व्याख्यानासाठी शिक्षकाकडे व्यासंग असला पाहिजे, विषयाचा व्यासंग असला पाहिजे, तो त्या विषयामध्ये निपुण असणारा शिक्षक असला पाहिजे त्या ठिकाणी व्याख्यान पद्धतीमध्ये. त्यासह व्याख्यान पद्धती करत असताना शिक्षक ठरलेल्या तीस ते चाळीस मिनिटापर्यंत विद्यार्थ्यांना जवळ धरून ठेवू शकत नाही, कारण की विद्यार्थी हे त्या ठिकाणी काही वेळानंतर त्यांची मानसिक विचलता सुरुवात होते आणि ते इकडे तिकडे पाहायला सुरुवात करतात. म्हणून व्याख्यान पद्धतीमध्ये शिक्षक हा व्यासंगी असला पाहिजे. त्याच्यामध्ये अत्यंत प्रभावी भाषाशैली, आवाजातील चढ उतारपणा, त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असल्या पाहिजे व्याख्यान पद्धतीमध्ये. म्हणजे शिक्षक प्रधान पद्धतीमधली पहिला जो प्रकार आहे तो पहिला प्रकार व्याख्यान पद्धती आहे. त्यानंतर दुसरा प्रकार आपण अभ्यासू. दुसरा प्रकार जो आहे तो आहे कथन पद्धती. दुसरा पद्धत कथन पद्धती. कथन पद्धतीमध्ये शिक्षक हाच मुख्य भूमिकेत आहे, कारण की आपण शिक्षक प्रधान पद्धती आपण अभ्यासत आहोत. कथन पद्धतीमध्ये शिक्षक हा विषयाचं कथाकथन करत असतो. एखाद्या गोष्टीसारखं, एखाद्या कथेसारखं विद्यार्थ्यांना समजून सांगितलं जातं. यामध्ये विषयाची जी प्रगल्भता आहे, विषयातील जे नियम आहेत, घटक समजावून सांगत असताना त्या ठिकाणी अं, कथन पद्धती ही मराठी म्हणजे भाषा विषयासाठी अतिशय महत्वाची आहे. कथन पद्धतीतून भाषा विषय चांगला प्रभावीपणे शिकवता येतो, म्हणून कथन पद्धती शिक्षक प्रधान पद्धतीची दुसरी या ठिकाणी प्रकारामध्ये मोडते. तिसरी पद्धत आहे, तिसरी पद्धत म्हणजे दिग्दर्शन पद्धत आहे. दिग्दर्शन पद्धत, दिग्दर्शन पद्धती, दिग्दर्शन पद्धती, दिग्दर्शन पद्धती ही शिक्षक प्रधान पद्धतीचा तिसरा प्रकार आहे. शिक्षक प्रधान पद्धतीमध्ये दिग्दर्शन पद्धती हा तिसरा मुद्दा आहे, तिसरा प्रकार आहे. दिग्दर्शन पद्धतीमध्ये शिक्षकाला दिग म्हणजे दाखवणे, यामधला जो आहे दिग, दिग, दिग म्हणजे दाखवणे आणि दर्शन म्हणजे त्याचा अर्थ सुद्धा प्रत्यक्ष दाखवणे असा होतो. ठीक आहे, दिग्दर्शन म्हणजे यामध्ये काहीतरी आपल्याला दाखवायचं असते, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दाखवायचं असते, म्हणून या ठिकाणी याला दिग्दर्शन पद्धती असं म्हणतात. दिग्दर्शन पद्धती ही विज्ञान विषय शिकवत असताना अतिशय प्रभावीपणे आपण त्या ठिकाणी तिचा उपयोग करून घेऊ शकतो. दिग्दर्शन पद्धतीच्या माध्यमातून विज्ञान विषयामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळे प्रयोग आपल्याला शिकवायचे असतात, तेव्हा दिग्दर्शन पद्धतीचा अतिशय त्या ठिकाणी महत्वाचा आपण उपयोग घेऊ शकतो. ठीक आहे, दिग्दर्शन पद्धतीच्या नंतर बघा त्या ठिकाणी आधार पद्धती आहे. आधार पद्धती चार नंबरची पद्धती जी आहे ती आहे आधार पद्धती. आधार आधार पद्धतीमध्ये आधार पद्धतीने जेव्हा आपण अध्यापन करतो तेव्हा आपल्याला काही गोष्टींचा त्या ठिकाणी आधार घ्यावा लागतो. आधार घेणे म्हणजे जसे की आपण इतिहास विषय शिकवतो, इतिहास इतिहास शिकवण्यासाठी इतिहास शिकवण्यासाठी आधार पद्धती अतिशय महत्वाची असते. कारण की इतिहासाचा एखादा आपल्याला पाठ विद्यार्थ्यांना शिकवत असताना काही गोष्टींचा आधार घ्यावा लागतो, कारण आपल्याला त्या ठिकाणी त्यांना काहीतरी आपल्याला त्या ठिकाणी प्रूव्ह करून दाखवावं लागतं, त्यांना त्या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष त्यांना त्या गोष्टी दाखवून द्याव्या लागतात. जसे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, त्यांच्या ज्या राजमुद्रा आहेत, त्यांच्या काळामधली जी मोडी लिपी आहे, त्या सर्व गोष्टी दाखवत असताना आपल्याला आधार घेत असताना आपल्याला काय त्या काळातल्या बखरी, त्या काळामधले जे अं, काय आहे तो पत्रव्यवहार आहे, त्या सगळ्या गोष्टींचा आपण त्या ठिकाणी आधार घेऊन इतिहास विषय शिकवू शकतो. ठीक आहे, त्यानंतर शिलालेख आहेत, मोठ्या मोठ्या लेणी आहेत, मोठ्या मोठ्या गुहा आहेत, या गुहामध्ये जे चित्र आहेत, लिपी आहेत, यामध या सर्व गोष्टींचा आधार घेऊन आपण इतिहास शिकवू शकतो. म्हणून इतिहास विषयामध्ये आधार पद्धती ही परिणामकारक आहे या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो. तर लक्षात राहू द्या, शिक्षक प्रधान पद्धतीमध्ये व्याख्यान पद्धती, कथन पद्धती, दिग्दर्शन पद्धती आणि चौथी आधार पद्धती आहे. आणि त्यानंतर पाचवी पद्धत आपण या ठिकाणी लागलीच सांगून देतो मी तुम्हाला, प्रवास पद्धती. प्रवास पद्धती प्रवास पद्धती प्रवास पद्धती. प्रवास पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना भूगोल विषय अधिक परिणामकारकतेनं शिकवता येतो. कोणता विषय? भूगोल विषय. भूगोल विषय, कारण भूगोलामध्ये आपण वेगवेगळ्या स्थळांचा, वेगवेगळ्या गावांचा, शहरांचा अभ्यास करत असतो आणि त्या ठिकाणी मग आपल्याला प्रवास पद्धती आपल्याला त्या ठिकाणी परिणामकारक असते. पण प्रवास पद्धतीचा अवलंब करत असताना याचा अर्थ असा नाही की विद्यार्थ्यांना आपण बसमध्ये बसवलं आणि पूर्ण भारत देश फिरवून दाखवला, असा त्याचा अर्थ होत नाही. तर प्रवास पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी काल्पनिक दृष्टिकोनातून आपल्याला पूर्ण याचं ब्रह्मांडाचं म्हणा, एखाद्या देशाचं म्हणा, एखाद्या गावाचं म्हणा, एखाद्या ठिकाणाचं, स्थळाचं म्हणा, ऐतिहासिक वास्तूचं म्हणा, त्या ठिकाणी आपण त्यांना काय करून देऊ शकतो, आकलन करून देऊ शकतो इमॅजिनेशनच्या माध्यमामधून. तर त्या ठिकाणी आपल्याला प्रवास पद्धती उपयुक्त ठरते. प्रवास पद्धती ही भूगोल आणि इतिहास या दोन्ही विषयांसाठी अतिशय महत्वपूर्ण त्या ठिकाणी ठरू शकते. मग शिक्षक प्रधान पद्धतीमधली पाचवी पद्धत जी आहे, पाचवी पद्धत, ही पाचवी पद्धत आहे प्रवास पद्धती. ठीक आहे. त्यानंतरची सहावी पद्धत आहे नाट्यीकरण पद्धती. नाट्यीकरण पद्धती सहावी पद्धत जी आहे ती आहे नाट्यीकरण पद्धती. नाट्यीकरण पद्धतीमध्ये शिक्षकाला नाटकाच्या स्वरूपामध्ये अध्यापन करायचं असते. या पद्धतीमध्ये शिक्षक हा बहुआयामी व्यक्तिमत्व असला पाहिजे. जसे की त्याला त्या ठिकाणी नाचता आलं पाहिजे, त्याला गाता आलं पाहिजे, कथाकथन करत असताना त्याच्या आवाजामध्ये चढ असला पाहिजे, उतार असला पाहिजे. हा बहुआयामी व्यक्तिमत्व असेल तर नाट्यीकरण पद्धतीचा त्या ठिकाणी अध्यापनामध्ये शिक्षक चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो आणि विद्यार्थ्यांच्या ज्या कलागुणांना म्हणा किंवा त्यांच्या ज्ञानामध्ये भर टाकण्याचं काम करू शकतो. पण एकूण ज्या सहा पद्धती आहेत त्या सहाला सहा पद्धती आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. यानंतर आपण शिक्षक प्रधान पद्धतीच्या नंतर आता पाहणार आहोत आपण विद्यार्थी प्रधान पद्धती. विद्यार्थी प्रधान पद्धती <coughs> लिहून घ्या, पुस्तकामध्ये सर्वत्र तुम्हाला ह्या गोष्टी मिळतील, पण मी विश्लेषणाच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. महत्वाचं वाटत असेल तर एक स्क्रीनशॉट घ्या, नाहीतर मग लिहून घ्या. ठीक आहे. यानंतरची जी पद्धती आहे ती पद्धती म्हणजे दोन नंबरची पद्धती. त्या पद्धतीचं नाव आहे विद्यार्थी प्रधान पद्धती. विद्यार्थी प्रधान पद्धती.
विद्यार्थी प्रधान पद्धतीमध्ये विद्यार्थी हा प्रधान असतो, म्हणजे विद्यार्थी हा मुख्य असतो. यामध्ये शिक्षकाचा हा जो स्थान आहे ते दुय्यम आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याला जास्त महत्व प्रदान करून दिलेलं असतं. या पद्धतीमध्ये विद्यार्थी जो आहे तो स्वतः कृती करतो आणि त्याला शिक्षक हे सहकार्य करत असतात, सहाय्य करत असतात, मदत करत असतात. ठीक आहे. त्यामध्ये पहिली पद्धत म्हणजे चर्चा पद्धती आहे. पहिली पद्धत जी आहे ती आहे चर्चा पद्धत. <clears throat> चर्चा पद्धत <clears throat> विद्यार्थ्या विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी गट करून चार विद्यार्थ्यांचे, पाच विद्यार्थ्यांचे, एकूण पूर्ण वर्गामध्ये असलेल्या संख्येवर अवलंबून आहे किती किती विद्यार्थ्यांचे कसे गट करायचे. एका एका गटामध्ये एक एक थोडासा हुशार विद्यार्थी बसवायचा आणि त्यांच्यामध्ये चर्चा, एखादा विषय द्यायचा, जो आपला घटक आहे आपण शिकवत आहोत त्या घटकाच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये चर्चा घडवून आणायची आणि या चर्चेमधून विद्यार्थी त्या ठिकाणी अध्यापन करतात. ही अतिशय प्रभावी पद्धत आहे. चर्चेमधून त्यांना स्वतः कृती केल्यामुळं ज्ञान लवकरात लवकर संपादन करता येतं आणि त्यांच्या चर्चेमधून निर्माण झालेलं जे ज्ञान आहे ते घोकंपट्टीपेक्षा अधिक परिणामकारक असते आणि जास्त वेळ, जास्त काळ त्यांच्या दिमागामध्ये, मेंदूमध्ये ते टिकून राहते. म्हणून चर्चा पद्धती अतिशय महत्वाची आहे. आणि चर्चा पद्धती ही कशाची आहे तर ही आहे शिक्षक प्रधान पद्धतीची पहिली पद्धत. ठीक आहे, पहिला प्रकार आहे. त्यानंतर आहे प्रकल्प पद्धती. प्रकल्प पद्धती दोन नंबरची आहे प्रकल्प पद्धती. प्रकल्प पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना काही प्रकल्प द्यावे लागतात. प्रकल्प जसं भूगोलामध्ये, विज्ञानामध्ये आणि इतर कोणत्याही विषयामध्ये, मराठी विषयामध्ये आपण त्यांना बरेच प्रकल्प देऊ शकतो. पर्यावरणाचा प्रकल्प आहे, त्या सर्व प्रकल्प जे आहेत ते प्रकल्प या प्रकल्प पद्धतीमध्ये आपण देऊ शकतो. पण हे जेव्हा वर्गामध्ये आपण ही पद्धती अवलंबवतो तेव्हा त्या ठिकाणी आपण शिक्षक म्हणून या नात्यानं त्या ठिकाणी निरीक्षणातून आपण फक्त कार्य करायचं आहे. त्यांना प्रकल्प करत असताना स्वतःहून जास्त त्या ठिकाणी कसं कार्यान्वित करता येईल याकडे आपला शिक्षक म्हणून त्या ठिकाणी आपलं लक्ष असलं पाहिजे. ठीक आहे. प्रकल्प पद्धतीमध्ये मराठी विषयामध्ये जर आपण सांगितलं त्यांना एखादा प्रकल्प करायला तर काय कर काय सांगता येईल, अं, एक अभंग, अभंगावर आधारित प्रकल्प करू शकतो. सर्व संतांची जे अभंग आहेत त्या दहा अभंगांचा एक संग्रह करा किंवा आईवरील कवितांचा संग्रह करा.
या व्यतिरिक्त दुसरा विषय जर घेतला आपण, भूगोल विषयासारखा आहे, तर त्यामध्ये आपण म्हणू शकतो की गावाचा, शहरांचा, देशाचा अशा वेगवेगळ्या नकाशांचा त्या ठिकाणी तुम्ही संग्रह करा. अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगू शकतो. पर्यावरणामध्ये किंवा विज्ञानामध्ये वेगवेगळ्या झाडांच्या पानांची संग्रहित ठसे उमटवा, त्यांची माहिती मिळवा, अशा अनेक प्रकल्प आपण त्या ठिकाणी त्यांना सांगू शकतो. आणि प्रकल्प पद्धतीमधून सुद्धा विद्यार्थी स्वतःहून कृती करतात, त्यामुळे त्यांना ज्ञान संपादन करायला खूप सोपं जातं. ठीक आहे. त्यानंतर आहे समस्या निराकरण पद्धती. ठीक आहे. तिसरा प्रकार जो आहे तो आहे समस्या निराकरण पद्धती. समस्या निराकरण पद्धती यामध्ये शिक्षक हा विद्यार्थ्यांची समस्या जाणून घेतो. सर्वप्रथम या पद्धतीमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना प्रश्न विचारावे लागतात आणि सर्व प्रश्न ऐकून घेतल्याच्या नंतर प्रत्येकाच्या प्रश्नांचं निराकरण करावं लागतं, त्यांच्या प्रश्नांची समाधानकारकपणे उत्तरे द्यावी लागतात आणि त्या उत्तरांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं अध्यापन घडून येतं. त्याच पद्धतीला आपण समस्या निराकरण पद्धती असं आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर आपण पुढचा प्रकार जो आहे तो पाहू, बुद्धिमंथन पद्धती. <clears throat> चौथा प्रकार आहे बुद्धिमंथन पद्धती. बुद्धिमंथन पद्धती बुद्धिमंथन पद्धतीमध्ये आपण त्या ठिकाणी काय करत असतो, एकच मिनिट सांगतो. बुद्धिमंथन पद्धतीमध्ये आपल्याला हम्म बुद्धिमंथन पद्धतीमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांच्या समोर एखादी समस्या मांडावी लागते. संयुक्तिक सर्वांना एकत्रित करून एखादी समस्या मांडावी लागते आणि त्या समस्येवर विद्यार्थ्यांकडून आपल्याला सोल्युशन शोधायचं असते, त्यांच्याकडून त्याचं उत्तर काढून घ्यायचं असते आणि त्यासाठी त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्याला कार्यान्वित करायचं असते. हे बुद्धिमंथन पद्धतीमध्ये येते. यामध्ये गणिताचे काही आपण प्रश्न मांडू शकतो, त्यासह असे कुतूहल निर्माण करणारे भूगोलातील, इतिहासातील काही जे प्रश्न असतात ते प्रश्न आपण एकत्रित एकंदरीत त्या वर्गामध्ये विचारू शकतो आणि विद्यार्थ्यांना स्वतः त्याचं उत्तर सांगा, तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये चर्चा करा आणि या तुम्हाला त्याचं उत्तर मिळू शकते का ते विद्यार्थ्याकडून आपल्याला तिथं पाहायचं असते. हे बुद्धिमंथन पद्धतीमध्ये येत असते. त्यानंतरची जी पद्धत आहे ती आहे डाल्टन पद्धती. त्यानंतरची जी पद्धत आहे ती आहे डाल्टन पद्धती. पाच नंबरची जी पद्धत आहे ती आहे डाल्टन पद्धती.
डाल्टन पद्धतीविषयी मी थोडं थोडक्यात सांगतो तुम्हाला, कारण माझ्याही ध्यानातून गेलेली आहे. हेनरी पार्कहर्स्ट या पद्धतीचे जनक आहेत. हेनरी पार्कहर्स्ट हे या पद्धतीचे जनक आहेत. या पद्धतीमध्ये वेगवेगळ्या विषयांच्या खोल्या असतात, त्यात विद्यार्थ्यांना साहित्य, पुस्तके, चित्रे उपलब्ध करून दिले जातात. विद्यार्थी स्वयं अध्ययनाचा वापर करून आपापल्या आवडीनुसार शिकत असतो. बघा, डाल्टन पद्धतीमध्ये काय आहे? डाल्टन पद्धतीमध्ये वेगवेगळ्या विषयासाठी वेगवेगळ्या रूम तयार केलेल्या असतात, खोल्या, वर्ग खोल्या असतात. ही एक खोली आहे, त्याच्यामध्ये गणित विषय, ते पलीकडची खोली आहे त्याच्यामध्ये विज्ञान विषय, त्याच्या पलीकडे आहे त्याच्यामध्ये दुसरा कोणता तरी विषय. आणि अशा प्रत्येक पर्टिक्युलर विषयासाठी पर्टिक्युलर एक ठीक आहे आपल्याला काय दिलेली असते, रूम दिलेली असते. आणि तो विद्यार्थी त्या ठिकाणी जातो, त्याला विज्ञानाचा प्रश्न पडलेला आहे तो तो त्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी स्वयं अध्ययन करतो, स्वतः अभ्यास करतो आणि त्या प्रश्नाचं त्या ठिकाणी आपल्याला स्वतःचं समाधान करून घेतो. हे डाल्टन पद्धतीमध्ये असतं. आणि ह्या डाल्टन पद्धतीचा जो जनक आहे तो आहे हेनरी पार्कहर्स्ट. हेनरी पार्कहर्स्ट यांनी ही पद्धती आणलेली आहे, हेनरी पार्कहर्स्ट. त्यानंतर सहावी पद्धत जी आहे ती आहे स्वयं अध्ययन पद्धती. स्वयं अध्ययन पद्धती सहावी आणि शेवटची पद्धत, स्वयं अध्ययन स्वयं अध्ययन पद्धती. स्वयं अध्ययन पद्धतीमध्ये शब्दामध्ये त्याचा अर्थ दडलेला आहे. स्वयं अध्ययन, स्वतः अध्ययन करणं, स्वतःहून अभ्यास करणं, स्वतःच्या प्रश्नांचं स्वतः उत्तर शोधणं, याला स्वयं अध्ययन पद्धती म्हणतात. स्वयं अध्ययन पद्धती ही विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्वाची आहे, पण या याच्यामध्ये सर्वच विद्यार्थी इन्व्हॉल्व्ह होत नाहीत. या पद्धतीमध्ये सर्वच विद्यार्थी इन्व्हॉल्व्ह होत नाहीत. सुरुवातीचे समोर बसलेले जे बुद्धिजीवी लेकरं आहेत, हुशार लेकरं आहेत, ते या पद्धतीचा अवलंब करू शकतात. परंतु जे विद्यार्थी कच्चे आहेत, ज्यांचा अभ्यासामध्ये रस नाही, असे विद्यार्थी ह्या पद्धतीमध्ये रममाण होत नाहीत, स्वतःहून इन्व्हॉल्व्ह होत नाहीत, म्हणून ही पद्धती त्यांना लागू होऊ शकत नाही. ठीक आहे, स्वयं अध्ययन पद्धती. आणि ह्या ज्या सहाला सहा पद्धती आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत, या सर्व सहा पद्धती काय आहेत? विद्यार्थी प्रधान पद्धती आहेत. लक्षात राहू द्या. परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न कसा विचारला जातो, खालीलपैकी कोणती पद्धती विद्यार्थी प्रधान नाही? ठीक आहे, विद्यार्थी प्रधान नाही म्हणला जातो असा. ठीक आहे, विद्यार्थी प्रधान नाही असा प्रश्न विचारला जातो. त्या ठिकाणी आपल्याला खाली ऑप्शन देतात एक, दोन, तीन आणि चार. यामध्ये आपल्याला इथं देतात, इथं काय देतात, प्रकल्प पद्धती देतात. ठीक आहे, दुसऱ्या याच्यामध्ये देतात बुद्धिमंथन पद्धती देतात. तीन नंबरला देऊ शकतात ते डाल्टन पद्धती आणि चार नंबरला चार नंबरला कथन पद्धती लिहितात. मग याचं उत्तर काय असेल? याचं उत्तर असेल याचं उत्तर असेल चार नंबर, कारण की वरच्या तीनला तीन ज्या आहेत त्या विद्यार्थी प्रधान पद्धती आहेत आणि कथन ही पद्धती आहे शिक्षक प्रधान पद्धती आहे. आणि यामुळेच काय होतं, या ठिकाणी आपल्याला मार्क मिळतो. या ठिकाणी डीप मध्ये आता अभ्यास करा, एक स्क्रीनशॉट घ्या, लिहून ठेवा. ओके, यानंतरचा बघा आपल्याला पाहायचा आहे तिसरा प्रकार. तिसरा प्रकार त्याचा डाटा आहे का पाय बरं, त्याच्यात किती उरलेला आहे. हा व्हिडिओ या ठिकाणी थोड्या वेळामध्ये स्टॉप होईल, म्हणून आपण काय करू, याच ठिकाणी थांबू. आपण दोन प्रकार अभ्यासलेले आहेत, तिसऱ्या प्रकारासाठी दुसरा व्हिडिओ मी घेऊन येतो. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.